शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मगाशी जस्ट उठलो आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि नाश्ता वगैरे बनवून ठेवलेला आहे. आता नाश्ता वगैरे करायचा आणि आपल्याला जायचं संगमेश्वरला जायचं आहे. आणि तुम्हाला कालच बोललो मी की झाडं वगैरे आणायचे आहेत आपल्याला, तर जाण्यासाठी झाडं आणायला जाणार आहे. पावसाचं वेदर तर झालेलंच आहे, पाऊस तर पडू शकतो असं वाटतंच आहे. बघा तुम्ही वरती. जाऊया मस्तपैकी संगमेश्वरला, झाडं वगैरे घेऊया आणि बघूया. रत्नागिरीला गेलो तर जाऊ शकतो किंवा नाही जाऊ शकत, दोन्ही पण प्लॅन चालू आहेत. गेलो तर ठीक आहे, नाही गेलो तर परत आपण परत गावी येणार आहे आज. तर आता पटापट नाश्ता करून घेऊया. नाश्ता करून झाल्यानंतर आता बस पण येईलच. आता नाश्त्याला आई बोलली भाकरी आणि सुकट आहे, म्हणून मग मस्तपैकी नाश्ता करूया. गावाला आल्यानंतर गावच्यासारखे नाश्ता हा पाहिजे. आपण मुंबईला काय चहा बिस्किट वगैरे खातो, पण इथे सकाळचा नाश्ता म्हणजे न्यारी. न्यारी म्हणजे आहे भाकरी आणि ऑलमोस्ट जेवणासारखंच असतं. पटापट करून घेऊया आणि भेटूया तुम्हाला नंतर. मस्तपैकी गावचा नाश्ता, भाकरी आणि जवला खाऊन घेऊया आणि जाऊया संगमेश्वरला. बस पण आता आलेलीच आहे. मस्तपैकी खाऊया आणि जाऊया पहिला. चला, जस्ट बस आलेली आहे आपली आता. आज बसला पण लेट झाला जाम. आत्ताच आपण संगमेश्वरला पोहोचलेलो आहे आणि बसमधून उतरलो. आता संगमेश्वर चाललो आहे मार्केटला. थोडंसं सामान घ्यायचं आपल्या, सीडी वगैरे. तिथून झाल्यानंतर आपण रिक्षाने जाणार आहे कुसुंबात. कुसुंबात आपली झाडं वगैरे घ्यायची आहेत. तर संगमेश्वरला मस्तपैकी आता बाजारात जाऊया, थोडं सामान घेऊया, तिथून जाऊया डायरेक्ट कुसुंबामध्ये. चला, आता तुम्हाला दाखवतो मी संगमेश्वर बाजारपेठ. हा आहे संगमेश्वर बाजारपेठ. आता इथे आपल्याला सीडी वगैरे घ्यायची आहे, पटापट घेऊया आणि जाऊया झाडं घ्यायला. जस्ट आत्ताच कुसुमात आपण पोचलेलो आहे आणि आपल्याला चालता चालता एक गणपतीचा कारखाना दिसला इथे. झूम करून दाखवतो तुम्हाला.
पावसाची सुरुवात झाली की असं वाटतं गणपती येतील आता. तसे पण 90-100 दिवस बाकी आहेत, थोडेच दिवस बाकी आहेत. मग गणपतीला परत एकदा गावी येऊच आपण. पावसाळ्यात सुरुवात झाली, गणपती आणि गोविंदा यांची सुरुवात होते. आता थोडंसं चालायचं बाकी आणि मग 100-200 मीटर असेल, तिथून गेलं की आपण झाडाची ते पोचून जाऊ. झाडं वगैरे घेऊया फटाफट जाऊन. मग बाग पण दाखवेन मी झाडाची कशी आहे ती. चला मग चालूया. ही टोटली जेवढी सगळी झाडं आहेत ना, ही काजूची झाडं आहेत. 4 नंबर, 7 नंबर आणि 9 नंबर हे काहीतरी काजूचे बियांची साईज आहेत. तर आपण 4 नंबर घेतोय. 3-4 झाडंच काजूची घ्यायची विचार चालू आहे. 2-3 पहिला दोनच काढलेत, आता बघू किती पप्पा बोलतायत. फटाफट घेऊया. चला, हे सगळी कलमाची झाडं आहेत. ह्यातले आपण 4 घेतोय. 2 काजू तर घेतलेलेच आहेत आणि आता कलमाचे 4 झाडं घ्यायचे आहेत आणि 2 फणसाचे घ्यायचे आहेत. आता फणसाचे बघूया कुठे आहेत ते. प्रॉपरली आपण आता घेतले 2 काजूची झाडं घेतले पहिला आणि आता आलोय आपण इथे आंब्याची झाडं बघायला. कलमाची 4 कलम घेणार आहेत. 2 फणस, 4 कलम, 2 काजू आणि बघूया अजून थोडीफार झाडं घेऊया. फटाफट घेऊन निघूया. पहिला झाडं पूर्ण घेतली की तुम्हाला दाखवेन मी. चला, इकडून झाडं घेतली आपण. तुम्हाला लागलीच तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, हा नंबर आहे. व्हिडिओ पॉज करून नंबर बघा. आणि देवरुखचा रोड आहे, त्या रोडवरती येऊन नक्कीच कॉन्टॅक्ट करा. खूप चांगली झाडं आहेत आणि खूप स्वस्त पण आहेत. इथूनच घेतले आणि टेम्पो पण त्यांनी प्रोव्हाइड केलेला आपल्याला. जास्त पैसे नाही घेतले टेम्पोवाल्याने, थोडेच घेतलेत. आपलं इथून गाव 25 किलोमीटर आहे, 700 रुपये बोलले, पण ठीक आहे. जाऊया आता मस्तपैकी टेम्पो आणि घरी. त्यांना पण 12 झाडं झाले असतील. विचार केलेला की पहिला जास्त नाही घ्यायची, थोडीशी घ्यायची, पण फायनली झाली तेवढी झाडं, आणखी लावायची पण आपल्याला आता घरी जाऊन. निघूया आता. संगमेश्वरला परत थांबणार आहे. त्या दुकानात सीडी ठेवलेली आहे, ती सीडी आतमध्ये टाकायची आहे. आणि आता भेटूया आपण परत रस्त्यामध्ये. चला.
संगमेश्वर त्याच्यात आता पोचलोय आपण आणि पप्पांना बोललो की जावं तुम्ही टेम्पो घेऊन पुढे. ताई येते रत्नागिरीवरून, तर ताईसाठी थांबलेलो आहे रत्नागिरीला, संगमेश्वरलाच. आणि आपल्याला पण बाजारपेठामध्ये जसं काम आहे, चिकन वगैरे घ्यायचे तर असं आणि ॲडजस्ट वगैरे घ्यायचं बाकी आहे. तर बस आहे आता थोड्या वेळाने, त्या बसनीच जाऊ आपण आपल्या घरी. तर तोपर्यंत आपण जरा असं फिरूया इकडे आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर परत, कारण की आता मार्केटला वगैरे चाललो आहे, चिकन वगैरे घ्यायचं आहे आपल्याला. चला, ते सगळे आता कामं आटपले. ताई पण आलेली आहे आणि बस पण मागे लागलेली आहे. मस्तपैकी सगळं सामान घेऊन झालेलं आहे. आता बसमध्ये बसूया. 5 वाजेपर्यंत आपण घरी पोचू. सगळं घेतलेलं आहे, सगळं सामान जे पाहिजे होतं सगळं घेतलेलं आहे. बसमध्ये बसतो, बस पण निघेल थोड्या वेळातच. मग घरी गेल्यानंतर जरा फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करूया. गावी आल्यानंतर वातावरण खूप गावचं भारी आहे, म्हणजे थंड वातावरण आहे. मुंबईला खूप 48 डिग्री डिग्री चालू होती, गरमी चालू होती आणि इकडे आल्यावरती 20-25 आहे. खूप सुंदर वातावरण आहे आणि गावी पाऊस चालू झालेला आहे. आणि आपल्या संगमेश्वर ST वर्कशॉपचं काम पण चालू आहे, पूर्ण नवीन रिनोव्हेशन चालू आहे. त्या साईडला रत्नागिरी रोड साईडला पूर्ण ब्रिजचं काम चालू आहे. चला आता बसमध्ये बसूया, निघूया परत. फायनली आता आपण जस्ट घराच्या इथे पोचलोय. अवतार तुम्ही बघू शकता किती वैतागलेलं झालं आहे. पप्पा मगाशी झालेत, खूप टाईम झाला असेल पप्पांना येऊन. आणि झाडं इथे ठेवली सगळी बॅक साईडला, इथे झाडं ठेवलेली आहेत आणि ते मग नंतर लावणार, उद्या लावणार आहे सगळे. खड्डे वगैरे खोदायची बाकी आहेत अजून. डेंजर हालत झालेली आहे बसमधून. जाऊया पहिला आंघोळ वगैरे करूया, मस्त वगैरे फ्रेश वगैरे होऊन परत बाहेर येऊया आणि नाश्ता वगैरे पण करायचा. चहा वगैरे आता प्यायची आहे. मला जाऊन पहिला फ्रेश होऊ आणि थोडा आराम पण करायचा बाकी आहे. पावसाचं वातावरण परत एकदा झालेलं आहे. संध्याकाळ झालं की गावाला पाऊस सुरू होतो. सकाळपासून जास्त नसतो, पण संध्याकाळ झाला की पुन्हा एकदा पाऊस सुरुवात. काल पण रात्री तेच होतं, रात्री खूप पाऊस पडत होता आणि आता पण ढगं पूर्ण काळी काळी झालेली आहेत, म्हणजे पाऊस येऊ शकतो असं शक्यता आहे. बघूया आता, चला भेटूया फ्रेश झाल्यानंतर परत. पाऊस चालू झालाय परत. बोललो तुम्हाला मागाशी, संध्याकाळ झालं की परत पाऊस चालू झालाय. तर रोज संध्याकाळी पाऊस पडतोय इथे, बारीक बारीकच आहे. मस्तपैकी हवा सुटली, थंडगार.
संध्याकाळचे 7 वाजलेत आत्ता आणि उजेड तसंच आहे. पाऊस गेला आताच, नाश्ता वगैरे केलेला आहे. आता चाललो आहे आपण थोडंसं राऊंड मारायला. राऊंड वगैरे मारून येऊ, कारण की कंटाळा आला आहे. कालपासून कुठे गेलोच नाही असं, तर आता जरा राऊंड मारायला चाललो आहे. चला मग थोडासा फेरफटका मारूया गावात, कारण की काल आल्यापासून कुठे गेलोच नाही. घराची भरपूर सारी कामं होती आणि उद्या पण जाता येणार नाही, कारण की उद्या पण भरपूर कामं आहेत, झाडं लावायची वगैरे. तर आता चला पटकन जाऊन येऊ, अंधार व्हायच्या आधी यायचा प्रयत्न करायचा आहे. चला. नमस्कार मित्रांनो, मागाशी जस्ट घरी आलो होतो, खूप लेट झालं होतं आणि आलो इकडे, थोडा आराम वगैरे केला आणि जेवलो आणि आता जस्ट बाहेर आलो. आजचा दिवस खूप खूप हेक्टिक होता. पहिली गोष्ट पाऊस पण आज खूप पडला आहे, आज कामं पण भरपूर झाली आणि गावात एक राऊंड वगैरे मारला, जास्त व्हिडिओ नाही काढले, कारण की सगळ्या भरपूर महिन्यानंतर सगळ्या गावातल्या लोकांना वगैरे भेटलेलो आपण. आता जेवलो वगैरे, पण आता चालू झोपायची तयारी, कारण की उद्या पण कामं आहेत, झोपायची तयारी करतोय. नक्कीच कमेंट करा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.